मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. माझं नाव Atul Thakur. मित्रांनो, लाईफ कॅटलिस्ट जे ट्रेनिंग प्रोग्राम्स करतात, ज्यामध्ये लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यावसायिक आणि त्यांचं कुटुंबीय यांची समृद्धी हाच आमचा उद्देश आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये पर्टिक्युलरली तुम्ही ब्रायन ट्रेसीने जे एक असामान्य पुस्तक लिहिलं आहे, स्वयंशिस्तीचे महत्त्व, सबबी सांगणे सोडा, ह्या पुस्तकातलं चॅप्टर वाईज आपण व्हिडिओज बघत आहोत. माझा उद्देश हाच आहे, हे पुस्तक तुम्हाला अधिकाधिक तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि हे पुस्तक तुम्ही वाचण्यासाठी प्रवृत्त व्हावं. मित्रांनो, ब्रायन ट्रेसी नेक्स्ट चॅप्टर, जो चॅप्टर आपण बघणार आहोत तो आहे स्वयंशिस्त आणि विक्री. विक्रीचं महत्त्व काय आणि त्यासाठी स्वयंशिस्त का आवश्यक आहे. मुळात मित्रांनो, एक लक्षात घ्या, कुठल्याही व्यवसायामध्ये एकच गोष्ट आहे जी पैसा देते, ती म्हणजे विक्री, सेल्स. बाकी सगळे सपोर्टसाठी डिपार्टमेंट आहे, पण विक्री जर नसेल तर तुमचा पैसा जनरेट होऊ शकत नाही. अनफॉर्च्युनेटली तिथे लक्ष कमी देणारे बरेचसे व्यवसाय आहेत, किंबहुना त्यांना असं वाटतं की बाकी सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, पण तुमचा सगळ्यात जास्त भर हा विक्रीवर असला पाहिजे. या चॅप्टरमध्ये ब्रायन ट्रेसींनी त्याचंच महत्त्व सांगितलेलं आहे. मित्रांनो, जोपर्यंत विक्री होत नाही तोपर्यंत काहीच हलत नाही किंवा काहीच मूव्ह होत नाही असं ब्रायन ट्रेसी सुरुवातीलाच म्हणतो. विक्री हे व्यवसायातील यशाचं सर्वाधिक महत्त्वाचं तत्त्व आहे. विक्री झाल्याशिवाय काहीच होत नाही. कोणीतरी कुठेतरी कोणाला तरी काहीतरी विकत असतो, तेव्हाच सगळे कारखाने, उद्योग, उद्योगधंदे चालत असतात. आणि हे सत्य आहे मित्रांनो, हे जर विक्री झाली नाही तर उद्योगधंदे चालतील कसे? म्हणजे विचार करा ना की आता तुम्ही जर एखादा मेडिसिन आणला असेल तर तो मेडिसिन विकणारा एक जण असतो, त्याला विकणारा एक डिस्ट्रीब्युटर असतो, त्याला विकणारा कदाचित CNF agent असतो, मॅन्युफॅक्चरिंग एजंट, मॅन्युफॅक्चरिंगवाला वेगळा असतो, तो असंख्य विक्री करणाऱ्यांकडून ते इन्ग्रेडियंट्स गोळा करत असतो, मॅन्युफॅक्चरर परत ते इन्ग्रेडियंट्स तयार करायला लागणाऱ्या वस्तूची विक्रीतूनच त्याची खरेदी करत असतो. सो ही एक चेन आहे फार मोठी आणि ही सायकल जोपर्यंत सतत ऑपरेट राहत नाही, ऑपरेटिव्ह राहत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे चक्र चालू राहत नाही. तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा तुमची जर विक्री होत नसेल तर ते ऑर्गनायझेशन रन होणार नाही मित्रांनो. बाकी सगळ्या गोष्टी किती भव्य दिव्य चांगल्या असू द्या, विक्री फार महत्त्वाची आहे. डबघाईला आलेल्या किंवा दिवाळखोर झालेल्या हजारो कंपन्यांनाच कित्येक वर्षापासून त्या का अयशस्वी ठरल्या याविषयी विश्लेषण करण्यात आलं आणि त्यांचं छाननी करून अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं ते म्हणजे विक्री. एकमेव कारण सापडलं की त्यांचं पुअर सेलिंग, ते त्यांचे स्वतःचे प्रॉडक्ट चांगल्या प्रकारे विकण्यासाठी असमर्थ होते.
आणि जे जे ऑर्गनायझेशन्स प्रचंड यशस्वी आहेत किंवा अगदी ज्याला म्हणू आपण त्यांचं असामान्य यश त्यांनी साध्य केलेलं आहे, त्याचं कारण पण एकच की त्यांची प्रचंड विक्री. म्हणजे आज ज्या ज्या प्रॉडक्टला जगभरात विकलं जातं त्या कंपन्या तुम्ही विचार करा आज कुठल्या कुठे गेलेल्या आहेत. तर विक्रीमध्ये एकच लक्षात घ्या, तुम्ही व्यवसाय जे काही करता त्यामुळे विक्री एक तर कमी होते किंवा जास्त होते. तुमच्या व्यवसायामधल्या प्रत्येक ॲक्शनचा परिणाम हा शेवटी कशावर होतो? तुमच्या विक्रीवर होतो. ब्रायन ट्रेसी पुढे असं म्हणतो की कामाच्या प्रत्येक दिवशी प्रत्येक तासाला विक्री निर्माण करण्यावर भर दिलं गेलं पाहिजे. मुळात मित्रांनो एक लक्षात घ्या, तुमचा सेल्स हा इतका, जसं आपण आता ब्रिदिंग करतोय, breathing is part of our life, त्यासाठी आपल्याला काही वेगळं करावं लागत नाही, पण we cannot stop breathing. त्याप्रमाणे विक्री ही थांबलीच नाही पाहिजे. तुम्हाला सतत विक्री करायचं एकच ध्येय असलं पाहिजे, प्रत्येक तासाला तुमची विक्री झालीच पाहिजे. आणि किंबहुना तुम्ही तसे टार्गेट्सच आखले गेले पाहिजे किंवा तुम्ही फीडबॅक सिस्टम अशा आखल्या गेल्या पाहिजेत की तुम्ही किती विकताय सतत, how much you are selling. Why Amazon Jeff Bezos is number 1 in the world? Because he is selling round the clock. Why McDonald's is doing so well? मॅकडॉनल्डच्या 38,000 branches आहेत, राऊंड the clock त्यांचं सेलिंग चालूच आहे. They are selling it. So consistent sale होणं, दर तासाला तुमची विक्री होत राहणं हे तुमचं ध्येय असलं पाहिजे किंवा तुम्हाला ते आवश्यक आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता यामध्ये ब्रायन ट्रेसीने एक फार मजेशीर स्टॅटिस्टिक्स दिले. ब्रायन ट्रेसी असं म्हणतात की आपल्या टोटल वेळेचा फक्त 11% वेळ आपण विक्रीच्या विषयी विचार करत असतो, बाकीचा सगळा वेळ इतर गोष्टींविषयी विचार करत असतो. मुळामध्ये विचार करा मित्रांनो, जर आपण 11%च वेळ विक्रीविषयी विचार करत असू आणि त्यातही जर आपलं यश जर पर्सेंटेज वाईज 5-10% असेल तर you can imagine की आपली विक्री किती होणार आहे, किती प्रॉफिट जनरेट होणार आहे. म्हणजे आपल्याला किती वेळ अधिक विक्रीकडे लक्ष देण्याचं प्रॅक्टिस करावं लागेल हे लक्षात घ्या मित्रांनो. And why it is important ते पण लक्षात घ्या मित्रांनो. बाकी सगळा वेळ जो आहे ना, 89% वेळ तो बैठका, चर्चा, स्ट्रॅटेजीज, अमुक टमुक याच्यावर खर्च होत असतो. ॲक्च्युली ज्याच्यामुळे रिझल्ट मिळतो तो सेल्स, त्याच्यावर 11% खर्च आहे फक्त. You can imagine हे स्टँडर्ड आत्ताचं जर मानलं तर आपला तर वेळ काय असेल हा विचार करायला हवा. हा जो व्हिडिओ बघणारा तुम्ही जर व्यवसाय असेल तर तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारा की माझा ॲक्च्युली विक्रीचा वेळ किती आहे, मी त्याच्यावर वेळ किती देतो, ते डिपार्टमेंट स्ट्रेंथन करण्यासाठी मला किती वेळ मिळतो, माझ्या त्या स्टाफला मी जास्तीत जास्त विक्रीसाठी ट्रेन करण्यासाठी त्यांना किती वेळ देतो आणि ते खरं खरं किती वेळ देतात. त्यांचा ट्रॅव्हलिंग टाईम पकडला, त्यांचा येण्या जाण्याचा वेळ पकडला, त्यांचा टाइमपास पकडला, ॲक्च्युली विक्रीचा वेळ काय आहे त्यांचा आणि मग त्यांची प्रोडक्टिव्हिटी काय आहे.
तुमच्या वेळेपैकी 75% जो वेळ आहे ना, तो जवळपास वाया जात असतो, हे लक्षात घ्या. नाव एक लक्षात घ्या, तुम्ही जे काही करताय त्याचा रोख विक्रीकडे आहे का याचा विचार करा, असं ब्रायन ट्रेसी आपल्याला सजेस्ट करतात. शिस्त आणा, जे काय करायचं त्याच्यामुळे सेल होणार आहे. जसं आपल्याला रामाचं आणि हनुमानाची कथा सांगतात की हनुमानाला मोत्याची माळ दिली गेल्यानंतर त्यांनी ते सगळे मणी फोडून बघायला सुरुवात केली आणि सगळ्यांनी विचारलं, अरे काय करतोय? त्यांनी सांगितलं की मला याच्यामध्ये राम आहे का हे बघायचं, राम असेल तरच ही माझी माळ आहे. तसं आपलं सुद्धा प्रत्येक ॲक्टमध्ये विक्री होते का हाच आपला राम आहे मित्रांनो. तोच विचार करायला हवा की या प्रत्येक ॲक्टमध्ये विक्री होणार आहे का, यामध्ये मला प्रॉफिट जनरेशनच्यासाठी काही माध्यम मिळणार आहे का. मग आता यामध्ये विक्री करण्यासाठी एका ठिकाणी शिस्त आणावी लागेल. Be powerful with rejection. एक लक्षात घ्या, ह्युमन बिईंगचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, we don't like to be rejected. किंवा आपले जे सेल्सचे किंवा याचे जे लोक असतात ना, त्यांची एकच इश्यू असतो, त्यांना असं वाटतं की मला कोणी नाही म्हणायला नाही पाहिजे. मी ज्यावेळेस मार्केटमध्ये एखादी गोष्ट घेऊन जाईल त्यावेळेस प्रत्येकाने मला होच म्हटलं पाहिजे, कारण ते हो किंवा नाही हे पर्सनली घेत असतात. तुम्हाला हो पण पर्सनल नाही आहे, नाही पण पर्सनल नाही आहे, इथपर्यंत विक्री करणाऱ्या लोकांची मानसिकता घडवावी लागेल. त्यांना हे सांगावं लागेल, नो म्हणणं सुद्धा तुमच्या ऑफरला आहे, तुम्ही नाकारले जात नाही आहात, तुम्ही ते पर्सनल नका घेऊ, तुम्हाला परत प्रयत्न करावा लागेल आणि ती शिस्त आणावं लागेल. सतत प्रयत्न करणे, सतत प्रयत्न करणे. Don't have the feeling of being rejected. So एक लक्षात घ्या, दिवस संपताना ब्रायन ट्रेसी असं म्हणतो की एक कसलेला विक्रेता सुद्धा फक्त 90 मिनिटं काम करून घरी जातो. You can imagine efficiency ते आपल्याला किती वाढवावी लागेल, किती आपल्याला रोबस्टिक मेथडॉलॉजी आणावं लागेल जेणेकरून त्यांचा विक्रीचा वेळ वाढेल. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ग्राहक आणि संभाव्य संधी यांना सामोरं जाण्याचा वेळ वाढवा. मीट the customer, त्यांना भेटायचा वेळ, त्यांच्याशी चर्चा करण्याचा वेळ हा जितका वाढेल तेवढं विक्री वाढणार. पण त्याच्यासाठी शिस्त आणावी लागेल, त्यासाठी आपल्याला काही मेथडॉलॉजी आणावी लागेल, ते करणं होतं आहे की नाही हे बघावं लागेल, तरच तुमचं प्रॉफिट वाढणार आहे. सकारात्मक आणि आशावादी व्हावं लागेल आपल्याला सतत, जर विक्रीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने प्रोफिशियन्सी मिळवायची असेल तर. तर आता एक लक्षात घ्या, ज्याला असं म्हणूया की प्रत्येक गोष्टीचा एक रेशो आहे. तुम्ही किती लोकांना भेटल्यानंतर किती कन्व्हर्जन झाले, स्टॅटिस्टिक्स तुम्ही सतत शोधत राहिलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही किती लोकांचा होकार घेतल्यानंतर तुम्हाला किती विक्री होते, या पूर्ण स्टॅटिस्टिक्सचा अभ्यास करायला लागा आणि त्यावर तुम्ही याचं पर्सेंटेज मी कसं वाढवत नाही याचा विचार करत करत एक एक दिवस पुढे जा मित्रांनो.
तरच तुमचा सेल्स हा वाढायला लागेल. ते डिसिप्लिनमधूनच तुम्ही तुमचं सेल्स वाढवू शकता. कन्सिस्टन्सी, सातत्य, शिस्त हे सतत हे असलं पाहिजे, तरच तुमचा प्रॉडक्ट हा मार्केटमध्ये विकला जाईल, तरच तुमची कंपनी ही प्रॉफिट मेकिंग कंपनी होईल, हे लक्षात घ्या मित्रांनो. इथे ब्रायन ट्रेसी आपल्याला विक्रीमध्ये यश मिळवण्याची गुरुकिल्लीमध्ये पहिली गोष्ट हे सांगतो की एक याचं पण एक फनेल आहे. त्या फनेलमध्ये एक वैशिष्ट्य आहे की सुरुवातीला त्याचा आकार जो आहे त्याच्यामध्ये फीड किती मिळतो त्याच्यावर तुझं आउटपुट आहे. पण सुरुवातीला तो फनेल मोठ्या आकाराचा आहे, त्यामध्ये सतत जर ग्राहकांचं ज्याला असं म्हणूया फीड मिळत गेला तरच त्याचं कन्व्हर्जन होईल सेल्समध्ये. त्यामुळे तुमचं फनेलचं तोंड हे नेहमी भरलेलं ठेवा. सतत लोक तुम्ही तो लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना अप्रोच झालं पाहिजे. विक्री नाही तर थांबली जाईल. तुम्ही त्याच त्याच लोकांकडून परत परत विक्री करून घेऊ शकत नाही. त्यानंतर विक्रीच्या प्रत्येक टप्प्यावर इम्प्रूव्ह व्हायला लागा. तुमचे विक्रीचे जे 1, 2, 3, 4 चॅनल्स आहेत त्या प्रत्येक टप्प्यावर improve your product, improve your services, improve your interaction with customer. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यामध्ये ब्रायन ट्रेसी आपल्याला एक ॲश्युरन्स देतो की विक्री कौशल्य सगळी शिकता येतात मित्रांनो. तुम्ही विक्री हे करणं शिकू शकता, त्याचं संभाषण कसं करावं. म्हणजे यातून आपल्याला काय सजेस्ट करायचं आहे, तुमच्याकडचा जो स्टाफ आहे त्यांना कीप ट्रेनिंग द्या, त्यांना सतत त्यांचं ट्रेनिंग चालू ठेवा, तरच ते विक्रीमध्ये प्रोफिशियंट व्हायला लागतील मित्रांनो. सो मित्रांनो, या चॅप्टरमध्ये आपल्याला एकच बघायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टीला जर शिस्त लावली आणि ती तुमच्या ऑर्गनायझेशनचा शिस्तीचा पार्ट असेल तरच सेल होणार आहे मित्रांनो. आणि सेल जर झाला तरच तुमचं ऑर्गनायझेशन प्रॉफिटमध्ये येणार. हा चॅप्टर तुम्हाला, पुस्तक तुमच्याकडे असेल तर परत परत जरूर वाचायला हवा असं माझं मत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.